काय मित्रांनो, तुमची तूर संपूर्ण फुलामध्ये आहे, तुमच्या तुरीची फुलगळ होत आहे, सोबतच आळ्यांचा मोठा प्रादुर्भाव झालेला आहे आणि मित्रांनो शेंगा देखील चांगल्या पद्धतीनं बनल्या पाहिजे, त्या टपोऱ्या झाल्या पाहिजेत. यासाठी जर तुम्हाला व्यवस्थापन पाहिजे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, मध्ये कुठेही सोडून जाऊ नका. शेतकरी मित्रांनो, मी आहे प्रताप बोडखे, तुम्ही पाहता चॅनल कृषी तंत्र. कृषी तंत्राच्या कृषी सल्ला या कार्यक्रमामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, फुल अवस्थेमध्ये अनेक शेतकऱ्यांना मोठ्या अडचणी असतात, ते म्हणजेच काय तर आपल्या तुरीची मोठ्या प्रमाणावरती फुलगळ होते आणि तुरीची जर फुलगळ झाली तर मित्रांनो आपलं मोठं नुकसान होऊ शकते. म्हणून शेतकरी मित्रांनो, तुरीची तूर जी आहे आपली ही फुलात असताना काही चुका देखील आपण करत असतो. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही जाऊन पाहिला तर मित्रांनो यामध्ये आपण सांगितले आहे की तूर फुलात असताना आपल्याला ह्या तीन चुका करायच्या नाही आणि ह्या जर चुका केल्या तर आपलं मोठं नुकसान होऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फुलगळ देखील थांबवण्यासाठी व्यवस्थापन सांगणार आहोत, सोबतच जे काही फुलातून शेंगा बनणार आहे ते तात्काळ बनणार आहे, सोबतच जे काही आपल्या तूर पिकावरती मोठ्या प्रमाणावरती आता ढगाळ वातावरण बनल्यामुळे जे काही आळ्याचा प्रादुर्भाव झालेला आहे ते देखील आळ्यांचं तासभरामध्येच त्याचं नियंत्रण करण्यासाठीचं व्यवस्थापन सांगणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, मध्ये कुठेही सोडून जाऊ नका. शेतकरी मित्रांनो, काय आहे की बऱ्याच शेतकऱ्यांना असं काही कीटकनाशक पाहिजेत की ज्याचा बेस्ट रिझल्ट आपल्याला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण जर तूर फुलामध्ये चांगल्या पद्धतीने आहे तर याच्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचं टॉनिक घ्यायचं नाही. टॉनिक घेतल्याने आपलं मोठं नुकसान होते. शेतकरी मित्रांनो, आता आपण काय करायचे की मार्केटमध्ये कोराजन हे जे काही कीटकनाशक आहे हे मिळते, आपण हेच का घेतलं पाहिजे त्याचंही कारण सांगतो थोडक्यात. शेतकरी मित्रांनो, मधमाशामुळे जे काय आपलं तूर पीक आहे याचं पोलन होत असते आणि पोलन झाल्यामुळे म्हणजे क्रॉसिंग झाल्यामुळे आपली जी काही फुलं आहेत हे शेंगा बनण्यासाठी काम करत असते. म्हणून हे कमी विषारी आहे आणि याचा मधमाशावरती कोणताही परिणाम होत नाही, म्हणून आपण कोराजन या कीटकनाशकाची यावेळेस निवड केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आणि दुसरा एक फायदा असा आहे की कोराजनची फवारणी केल्यानंतर काहीच वेळात यावरील ज्या काही संपूर्ण आळ्या आहेत त्यांना लकवा लागतो, त्यांचं खाणं बंद होते आणि काहीच तासामध्ये आळ्या हे मरून खाली पडतात. म्हणून आपण सात मिली प्रति पंधरा लिटर पंपासाठी कोराजन घेऊन त्याची फवारणी करणं गरजेचं आहे. आता या फवारणीमध्ये तुम्हाला जर काही फुलगळ होऊ द्यायची नसेल तर यामध्ये एक बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. तर बुरशीनाशक आपण घेणार आहोत ब्ल्यू कॉपर. ब्ल्यू कॉपर यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी. यामध्ये एक आपल्याला विद्राव्य खत देखील समाविष्ट करायचं आहे, ते म्हणजेच काय झिरो बावन्न चौतीस. आता हे यामध्ये का समाविष्ट करायचं ते थोडक्यात समजून घेऊया. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहित आहे आपल्या तुरीला चांगल्या पद्धतीचे फुलं आहेत, याचं रूपांतर आपल्याला शेंगांमध्ये लवकर होण्यासाठी जो काही स्फुरद आणि पालाश जे दोन्ही घटक लागतात ते यामध्ये आहेत. तर यामध्ये बावन्न टक्के जे काही स्फुरद आहे याच्यामुळे काय होते की तात्काळ आपले जे काही फुलं आहेत ते चांगले शेंगा बनण्याच्या प्रक्रियेला काम करतात. आणि त्यानंतर जे काही यामध्ये पोटॅश आहे, शेंगा लगेच बनल्या की ते टपोऱ्या होण्यासाठी, त्या शेंगा सेट होण्यासाठी आपलं जे काही पालास म्हणजे पोटॅश जे काम करते ते देखील याच्यामध्ये आहे. म्हणून आपण काय केलं पाहिजे, झिरो बावन्न चौतीस शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी याच्यामध्ये आपण ॲड करून याची फवारणी आपल्याला करायची आहे. परत एकदा सांगतो, कोराजन घ्यायचं आहे सात मिली, त्याच्यानंतर ब्ल्यू कॉपर घ्यायचा आहे तीस मिली, त्याच्यानंतर जे काही झिरो बावन्न चौतीस आहे घ्यायचं शंभर मिली आणि हे संपूर्ण प्रमाण पंधरा लिटर पंपासाठी आपला याची फवारणी करायची. आणि तासभरामध्ये आपण शेतामध्ये फिरून पाहायचं की आपल्या आळ्यावरती त्यांच्या तोंडामधून काळा द्रव बाहेर पडताना दिसेल, त्यांना लकवा लागतो आणि काहीच वेळामध्ये ह्या संपूर्ण ज्या आळ्या आहेत मित्रांनो खाली जमिनीवरती पडून आपल्या जे काही तूर पिकाचं जे संरक्षण आहे वीस ते बावीस दिवसापर्यंत होते. म्हणजेच काय, पुढील वीस ते बावीस दिवसापर्यंत शेंगा भरणीपर्यंत आपल्याला कोणतीही फवारणी करण्याची गरज नाही. या व्यतिरिक्त तुम्ही साधी फवारणी घेतली तर तुम्हाला दहा ते बारा दिवसानंतर दुसरं व्यवस्थापन करायला लागते. म्हणून मित्रांनो ही फवारणी घ्या, एकदम बेस्ट रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून असे नवनवीन शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. हा व्हिडिओ आवडलास तर तुम्ही लाईक करू शकता, या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करू शकता. आणि मित्रांनो असेच माहितीपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, परत भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.